K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये खऱ्या अर्थानं जे चांगले माल येतात त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळतो का, हा प्रश्न अनेकांच्या मनात ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस महाराष्ट्रात कुठे रेट मिळत नाही, ते ह्याच्यामध्ये मिळतात, पुण्यामध्ये मिळतात. त्याची कारण आहेत, स्टॉल असेल, मॉल असेल किंवा शेजारी गोवा असेल, मुंबई असेल, बँगलोर असेल, या उपनगरामध्ये जो माल जातो त्या हिशोबाने इथनं व्यवस्था तशा आहेत. आणि आज जागेवरची परिस्थिती एक अवघड झालेली आहे. 80-90 रुपयांनी बागा मागणी चाललेली आहे, 100 रुपयांनी बागा मागणी चाललेली आहे आणि आज ज्यांचा 210 रुपये किलोपर्यंत गेलेला आहे, असे बरेच प्लॉट आहेत. पण आज यांना आपण यांचं नाव विचारू, गाव विचारू आणि ह्यांचा जागेवरचा अनुभव विचारू. तुमचं नाव सांगा, गाव सांगा, तालुका, जिल्हा सांगा.
माझं नाव वैभव अरुण जाधव, राहणार अकोळनेर, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
तुम्ही आज पहिल्यांदा इथं आलेला आहात.
हा, आज पहिल्यांदा.
आता तुमच्या गाडीवाल्यांनी तुम्हाला सांगितलं की इथं माल घेऊन या. मी तर अशा गाडीवाल्यांचा धन्यवाद व्यक्त करेल की चांगल्या शेतकऱ्यांना चांगल्या ठिकाणी घेऊन जाणारे गाडीवाले सुद्धा हे मुळात शेतकरी असतात आणि शेतीची बद्दल त्यांना जाण असते. आणि अशा गाडीवाल्यांचा नेहमी मी मान सन्मान करतो की कमिशन पाहिजे दुसरीकडे घेऊन न जाता शेतकऱ्याला चांगला न्याय देतात. तर मला आज हे सांगा की तुम्ही आज जाग्यावरती बी माल ग्राहक आला असेल किंवा इथं आज माल विकला असेल तर जागेवर आणि इथला तुम्हाला काय फरक वाटतो?
जागेवरती साधारण 90-100 90-100च्या रेंजमध्ये 3 ते 4 व्यापाऱ्यांनी माल मागितला होता.
बर,
आणि त्याच्यात आता 100 प्लस घेणार, बाकीचं रजिस्ट्रेशन करणार, मग ते सरासरी आपल्याला कमीच पडणार होते. आणि मग यांनी सांगितल्याप्रमाणे मार्केटला माल न्यायचं ठरवलं आणि तुम्हाला बी 3-4 वेळेस फोन केले आणि साधारण बागेला तर 7 महिने पूर्ण झाले, पण तरी तुमचे व्हिडिओ पाहून पाहून आतापर्यंत थांबलोय आणि बागावरती डाग अजिबात येऊन दिलेला नाही.
एवढी मेहनत घेऊन आपल्याला योग्य जर मोबदला नाही भेटला, भले जागेवर मिळो किंवा मार्केटला नाही मिळो, तर आपण नर्वस होतो.
आहे ना, बरोबर.
पण आज तुमच्या चेहऱ्यावर समाधान दिसतंय,
हा, आहे ना, आहे ना, 100%.
चेहऱ्यावर समाधान दिसतंय की आज आपण घाबरलेलो होतो, कारण मधल्या काळात पाऊस होता म्हणून आपण माल थांबवला, मंदी झाली.
हा हा
पण आज उत्तर भारतात जर पाऊस नसता तर आज प्रचंड करंट आला असता.
हम्म हम्म हा, बरोबर.
कारण आता शेतकरी थांबायला लागलेला आहे, कारण माल आता खराब होत नाहीये, कारण पाऊस नाहीये महाराष्ट्रामध्ये.
हा, पाऊस
पण या सर्व घडामोडीमध्ये व्यापारी आजही जागेवर कमी मागतात.
कमी माग.
मला ते कारण कळत नाही की मार्केटमध्ये आज आवक मर्यादित आम्ही आणून रेट वाढवू शकतो, तर तुम्ही थोडासा कमी माल पाठवा पुढच्या बाजारपेठेमध्ये.
हम्म
तुम्ही कमी पाठवला, ऑटोमॅटिक खाणाऱ्याची भूक कमी होईल, म्हणजे भूक वाढेल.
बरोबर, वाढेल, बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये आज शेतकरी घाबरलेला आहे. पण आज तुम्ही कधीपासून हा व्हिडिओ पाहत होता? म्हणजे आमचे जे व्हिडिओ,
मार्केटचे तुमचे व्हिडिओ, माझा माल 5 महिन्याचा झाल्यापासून व्हिडिओ पाहायला सुरुवात केलेली, आतापर्यंत रोज न चुकता व्हिडिओ पाहतो मी आणि माझा लहान बंधू आहे, तो कंपनी जॉबला आहे, तो सुद्धा मला जरी वेळ नाही भेटला तर तो व्हिडिओ पाहून सांगणार आज चौधरी साहेबांनी असं सांगितलं, तसं सांगितलं, सध्या परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांचे काय अनुभव आहेत, मार्केटमध्ये काय करंट चाललेलं आहे.
बर, पण जसं मी सांगतो तसं घडतंय.
100%.
100%, 100.
मी अगदी पावसात सांगितलं, घाबरू नका, बाजार खाली येऊन दिलेले नाही, येऊन द्यायचे नाहीत.
आहे ना, आहे ना.
2 दिवस आवक घटवा. महाराष्ट्रात पूर्ण आवक घटली आणि आज जी 50-60 रुपये गुटी जाणारी आज 70-75 रुपये, किंबहुना आज 80-82 रुपयापर्यंत गुटी गेली आणि जागेवर सौदे 90 रुपये चाललेले आहेत, 90-100 रुपये चालले आहेत.
90, 90, 100.
जर गुटीच 80 रुपये 85 रुपयापर्यंत आज पोहोचली तर 100 रुपयाचे जे सौदे चाललेले आहेत ते निवडक माल घेऊन जाणार आहेत.
एवढं माल घेऊन जाणार, बरोबर.
आणि आज तुमच्या मालामध्ये थोडा जरी डाग असेल, आता हा डाग असेल तरी ह्याच्यात निघून गेलेला आहे, म्हणजे हे जर फळ तुमचं ह्याच्यामध्ये जाते, अगदी या अशी परिस्थिती आहे की या फळाला जर बाजूला काढलं तर कमीत कमी 25-30% हा माल याच्यातनं बाजूला होणार आहे, बरोबर.
बरोबर.
आणि शिवाय ओव्हर झाला माल दबतोय, कुठली फळं ओव्हर झालेली आहेत तरी इथं प्रत्येक ठिकाणचा ग्राहक आहे.
हा, जपतोय.
जर झिरो पासून हिरो पर्यंतच्या मालाला ग्राहक आहे तर आपल्याला घाबरायचं कारण नाही. मी म्हणत नाही फक्त K D Choudhary इकडे माल आणा, महाराष्ट्रात अनेक मार्केट आहेत, जर नाही पटला तर आपण मार्केटपर्यंत घेऊन जाऊ शकतो. पण जर जाग्यावरती आता एक तर व्यापारी कमी आहेत आणि फिरणार ती त्यांची टोळी फिरती असंही लोक सांगतायत.
बरोबर, हा, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. त्यांचे एजंट लोक येत इथे, फिरता येतं, काही मागतायत आणि फोन करा म्हणतायत, नाही तर मार्केटला नाही, तिथली सरासरी काढा, मग तुम्हाला आम्ही तो रेट देऊ.
मग तुम्ही तर आव्हान स्वीकारलं त्यांचं, मग तुम्हाला अनुभव काय आला?
हा, नाही <laughs> नाही ना, आम्ही स्वीकारली इथं 100% आम्हाला इथं वाढच भेटलेली आहे, जागेवर देऊन आम्ही फसलो असतो.
आणि शिवाय तुम्हाला जसा माल काढत जाईल मागच्या फळांची साईज वाढणार आहे, तीजी मंदी मिळणार आहे.
हा, साईज वाढणार, बरोबर.
आज एकदा मंदीत जर सौदा झाला तर मी एकही आव्हान केलं होतं, तुम्ही पावसात सौदे करू नका किंवा पाऊस आहे त्याच्या तोंडावर सौदे नका करू, पाऊस उघडल्यावर सौदे करा, तुम्हाला रेट वाढलेले दिसेल. आपण घाई गडबड करून जर फसलो तर मला असं वाटतं की यावर्षी खूप नुकसान झाले आज शेतकऱ्यांचं, पैसेही जास्त खर्च झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीत आपण जर भयभीत होऊन कमी जास्त रेटमध्ये देण्याचा प्रयत्न केला तर आपण या वर्षीचं जे नुकसान केलं तर भरून येणार नाही. तर ही परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये आज शेतकरी इथपर्यंत येत आहेत, परंतु त्यांना आणणारा जो घटक आहे की जे गाडीवाले आहेत की तुम्हाला तर माझ्याकडे कमिशन भेटत नाही, नाव सांगा.
भाऊसाहेब दत्तात्रय शेळके.
हा भाऊसाहेब, तुम्हाला आमच्याकडे कमिशन भेटत नाही, पण तरी तुम्हाला K D Choudhary इकडेच का माल टाकावं वाटतो?
नाही नाही, कमिशन नाही नाही बाबा, इथं व्यवस्थित व्यवहार आहे, काय अडचण नाही. पैसा पाण्याचं काय व्यवस्थित निलाव होतात, काय ते काय अडचण नाही. त्यामुळे मला थोडंसं मी मागं पण आलेलो आहे गाडी घेऊन, त्यामुळे मागच्या वेळेस यांनी तिकडे जागेवर दिल्यानंतर यांना म्हणलं तुम्ही जागेवर देऊ नका, यंदाच्या वर्षी आपण पुण्याला जाऊ, K D Choudhari माल टाकू, तुम्ही थोडासा अनुभव घ्या. मग त्याच्यामुळे मी त्यांना आणलेलं आहे.
बरोबर आहे. पण आज असे गाडीवाले आहेत म्हणून K D Choudhari इकडे आवक फुले, सगळेच गाडीवाले कमिशनवाले नाहीत, पण जे K D Choudhary इकडे येतात, मी छाती ठोकून सांगतो, मी कुणाला चहा सुद्धा पाजत नाही किंवा त्यांनी अपेक्षा पण नाही केली होती, पण त्या गाडीवाल्यांना योग्य भाडं दिलं पाहिजे.
नाही नाही, अजिबात नाही, विषय नाही. मी त्यांना पण सांगितलं बा तुम्ही आले नाही आले तिथं काही फरक पडत नाही, माल टाकून दिला. आम्ही जर गेलो स्वतः तर ते काही विषय नाही, एक डाळिंब सुद्धा तुमचं एक जाणार नाही पुढं.
आता मी स्वतः निलाव यांच्या मालाचा केला, मला माहित नव्हतं यांचा माल आहे, कारण चिठ्ठीवरती कुठं नावच नाहीये, पण तरी न्याय भेटला.
नाही ना, विषयच नाही काही. नाही, नावच नाही. नाही भेटणार.
काही अडचण.
ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडंसं सावध पवित्रा घेऊन आपण मार्केटिंगमध्ये आलं पाहिजे असं मला वाटतं. आज ज्या शेतकऱ्यांनी बनकर म्हणून माझे शेतकरी वेडणीचे यांनी माल आणलेला नाहीये, पण आज तुम्ही पाहायला आलेला आहे.
हो, पाहायला आलोय आज.
पण आज तुम्हाला जागेवरच जे लोकांना भीती वाटत होती शेतकऱ्यांना, इथं आल्यानंतर काय वाटतंय?
हा हा, इथं आपल्याला भीती वाटायचं कारणच नाही ते काय.
इथं आल्यानंतर भीती वाटायचं कारण नाहीये, कारण आपल्याला जे जागेवर माहोल तयार केलेला आहे की खूप मंदी,
हा, हो, बरोबर आहे. मंदी, हा, जागा मंदीच नाव सांगते सारखं.
सारखी मंदी, शेतकऱ्याचं दुखणं शेतकऱ्याला माहित. 2 वर्ष झाले बंगल्याचं काम काढलेलं आहे, पण कसं चाललंय त्या बिचाऱ्यांना माहिती.
हो
हळूहळू हळूहळू जसे पैसे जमतील तसं स्वप्न पूर्ण करायचे.
हो, तसं चालू आहे. 2 वर्ष होते आता जानेवारीला बंगल्याच काम.
2 वर्ष मला माहितीये ना, माझा शेतकरी 2 वर्ष बंगला बांधतोय आणि तरी अजून शेवटची जर खिडकी राहिली बसवायची तर त्याला अजून 2 वर्ष हात लागत नाही.
हो, नाही, बरोबर आहे.
कारण एकदा बंगल्यात आतमध्ये गेलो आपण की तो खिडकी लावायला तिथं आपण एखादा तळवट लावतो, पोतं लावतो.
हो हो हो, बरोबर, हा, बरोबर आहे.
ही शेतकऱ्याची परिस्थिती मी अनुभवलेली आहे.
हा, बरोबर आहे.
त्यामुळे शेतकऱ्याची जर स्वप्न पूर्ण करायची असतील, एकाच टाइमला खिडक्या, दरवाजे सगळं फरशी बिरशी लावायची असेल, कलर मारायचा असेल तर योग्य मार्केटला आलं पाहिजे आणि आपले पैसे करून घेतले पाहिजे.
हो, बरोबर आहे. आलं पाहिजे, बरोबर आहे. हो, करून घेतलं पाहिजे, बरोबर.
तुम्ही किती वर्षापासून आमच्याकडे येत आहे?
गेल्या वर्षी पहिलाच बारा होता आता.
गेल्या वर्षी पहिले भारत आला, पण मागच्या वर्षी तुमचे चांगले पैसे झाले, या वर्षी सुद्धा चांगले होणार आहे.
हा, चांगले पैसे, चांगले पैसे झाले.
किती दिवस टाइम आहे अजून?
होते होते. आणि 4-5 दिवस थांबायला लागले.
5 दिवसांनी मार्केट कडाडलेलं असेल, एवढं लक्षात घ्या.
हो, बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि या वर्षी बंगला तुमचा पूर्ण होणार.
हो, पूर्ण होणार.
<laughs>